नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे आणखीन एका व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला पोटली बटन बॅक नेक डिझाईन दाखवणार आहे. तर हा कॉटनचा ब्लाऊज आहे, तर याचा हा काट आहे, तर मी काट साईडला काढून ठेवलेला आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, ब्लाऊजची तयार उंची 15 आहे, त्यात 1 इंच मिळून 16 इंच मी ब्लाऊजची उंची घेतलेली आहे आणि छातीची घडी आहे 10.5 इंच आणि मुंडा घ्यायचा आहे 6 इंच. बघा, गळा रुंदी टाकायची आहे 2.5 इंच आणि शोल्डर येणार आहे 3 इंच. तर गळ्याची उंची घ्यायची आहे 10 इंचावर. बघा, गळ्याची उंची 10 इंच घेतलेली आहे आणि खालच्या साईडने 2.5 इंच घेऊन एक अशी सरळ रेष ओढून घ्यायची आहे. तर असा एक बॉक्स तयार झाल्याच्या नंतर आता यामधून गळ्याला आकार द्यायचा आहे. बघा, तर मी पंचकोनी गळ्याला आकार देऊन घेणार आहे. मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला पोटली बटन डिझाईन कशा पद्धतीने तयार करायचं आहे ते दाखवणार आहे. तर बघा, गळा असा कट करून घ्यायचा आहे. अगोदर मी अस्तरवर गळ्याचं माप टाकून गळा कट करून घेतलेला आहे. आता मेन फॅब्रिक खाली ठेवायचा आहे, त्यावर अस्तर ठेवून गळा कट करून घ्यायचा आहे. तर इथं गळ्याची कटिंग झालेली आहे. हा आहे कॅनव्हास पेपर. तर कॅनव्हास पेपरवरही गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. बघा, जशास तसं गळा आखून घ्यायचा आहे. असा गळ्याला आकार दिल्याच्या नंतर आता साईडनेही आकार देऊन घ्यायचा आहे असा. तर बघा, अशा पद्धतीने मी गळ्याला आकार देऊन घेतलेला आहे. तर कॅनव्हास पेपरवर मी पोटली बटन डिझाईन तयार करणार आहे. बघा, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. गळा कट करून घ्यायचा आहे. तर इथं कॅनव्हास पेपरवरही गळा कट करून झालेला आहे. बघा, अशा पद्धतीने गळा कट झालेला आहे. तर इथं काय करायचं आहे, मेन फॅब्रिक खाली ठेवायचं आहे. तर मेन फॅब्रिक उलट्या साईडने ठेवलेले आहे आणि त्यावर अस्तर ठेवून जशास तसं गळ्याच्या कडेने शिवून घ्यायचं आहे. बघा, जी खालची बाजू आहे ती सव्वाशे आहे आणि जी अस्तर ठेवलेली बाजू आहे ती उलट बाजू आहे. बघा, तर जिथं कोण आलेला आहे तिथं सुई खाली ठेवून गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर आता साईडनेही अस्तर जोडून घ्यायचं आहे. बघा, कपडा हाताने प्रेस करत अस्तर जोडत जायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर अस्तर जोडला तर तुमच्या अस्तरला कुठे झोळ पडणार नाही. इथं अस्तर जोडून झालेला आहे. बघा, तर साईडने अस्तर जोडून झाल्याच्या नंतर गळ्याच्या कडेचा कपडा आणि साईडचा कपडा हा कट करून घेतलेला आहे मी. तर आता इथं खालचे टक्स मारून घ्यायचे आहेत. बघा, दोन्हीही साईडचे टक्स मारून घ्यायचे आहेत.
तर इथं टक्स मारून झालेले आहेत दोन्हीही. तर इथं आता खाली पट्टी लावून घ्यायची आहे बघा. पट्टी लावते वेळेस काळजीपूर्वक पट्टी लावा. बघा मी असं पट्टी लावून शिवून घेतलेलं आहे. तर यावर एक दाब टीप देणार आहे. दाब टीप देऊन आतल्या बाजूला मुडपून शिवून घ्यायचं आहे बघा. तर मी आतल्या बाजूला एक वेळेस मुडपून शिवून घेणार आहे आता. तर अशा पद्धतीने खालची पट्टी लावून घ्यायची आहे. तर इथं पट्टी लावून झालेली आहे. तर काय करायचं आहे बघा, हा गळा तयार आहे. तर आता पोटली बटन तयार करायचे आहेत. तर असे चौकोनी कापड घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये थर्मिकॉलचे हे बॉल ठेवायचे आहे आणि त्याला दोऱ्याने पिळ्या द्यायच्या आहेत आणि 1 2 3 वेळेस गाठ मारून घ्यायचे आहे. तर हे असे बटन तयार होणार आहेत. तर पोटली बटन तयार करण्याची खूप सोपी पद्धत आहे बघा. तर मी याला असं पिळ्या टाकून 1-2 वेळेस गाठ मारून घेऊन असे बटन तयार केलेले आहेत बघा. तर मी इथं आता काय केलेलं आहे, जे अस्तरचं कापड आहे ते कापड इथं मी घेणार आहे, कारण की ब्लाऊजचा कपडा हा उरलेला नाही म्हणून मी अस्तरच्या कपड्यावर कॅनव्हास पेपर ठेवून शिवून घेणार आहे बघा. तसंही हा अस्तरचा कपडा आतल्या बाजूने जाणार आहे म्हणून मी अस्तरचाच कपड्याचा इथं वापर केलेला आहे. तर गळ्याच्या कडेने जशास तसं शिवून घ्यायचं आहे बघा अस्तरवर. बघा इथं गळा शिवून झालेला आहे. इथं मध्ये कपडा जोड दिलेला दिसतो, तो मी जोड देऊन घेतलेला आहे, कारण की अस्तरचा कपडा हा कमी होता म्हणून मी त्याला आणि एक छोटीशी पट्टी लावून जोड दिलेला आहे बघा. तर आता गळ्याच्या कडेने बाहेरच्या बाजूनेही शिवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने शिवून झाल्याच्या नंतर साईडने बघा कपडा शिवून घ्यायचा आहे, आतल्या बाजूने मुडपायचा आहे आणि शिवून घ्यायचा आहे. बघा खूप सोपी पद्धत आहे. तर किती साध्या आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला डिझाईन कशी तयार करायची आहे ते दाखवलेलं आहे बघा. तर इथं आता काय करायचं आहे, मधला कपडा गळ्याच्या कडेने बरोबर कट करून घ्यायचा आहे. कपडा कट करून झाल्याच्या नंतर आता काय करायचं आहे, जे पोटली बटन तयार केलेले आहेत ते इथे एक एक ठेवायचं आहे. बघा असे बटन याच्यावरती ठेवून शिवून घ्यायचे आहेत.
मैत्रिणींनो, बटन लावते वेळेस एक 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 इंच सव्वा इंच अशा मी अंतराने बटन लावत आहे. बघा, शिवून घेत आहे. तर तुम्हाला हे अशा पद्धतीने बटन ठेवून शिवून घ्यायचं आहे. हे जर बटन कपड्यावर लावून शिवून घेतलं तर गळ्याच्या कडेने व्यवस्थित बसणार नाही, म्हणून मी कॅनव्हास पेपरचा वापर केलेला आहे. माझ्या गोड ताईंनो, Sarika fashion या चॅनलसाठी जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मैत्रिणींनो, तर मी खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला पंचकोनी गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे आणि त्यासोबतच पंचकोनी गळ्यावर पोटली बटन डिझाईन कशा पद्धतीने तयार करायचं आहे तेही दाखवले आणि पोटली बटन कसे बनवायचे आहेत तेही खूप सोप्या पद्धतीने शिवून दाखवलेलं आहे. तर बघा, अशा पद्धतीने बटन लावून घ्यायचे आहेत. तर एकदम सोपी पद्धत आहे आणि ही डिझाईन खूप सुंदर दिसणार आहे. तर बघा, जे बटन मी इथं लावून घेतलेले आहे ते जर दुसऱ्या कलरचेही लावलं तर खूप छान दिसतील. तर अशा पद्धतीने बटन लावून झाल्याच्या नंतर मधला कपडा हा कट करून टाकायचा आहे. बघा, बटनच्या साईडचा कपडा कट करते वेळेस खूप काळजी घ्यायची आहे. तर इथं काय करायचं आहे, आता वरच्या साईडने मी कॅनव्हास पेपर ठेवलेला आहे. कॅनव्हास पेपरची खालची साईड ही सव्वाशे आहे आणि वरची ही उलटी आहे बघा. तर अशा पद्धतीने गळ्याला आता शिवून घ्यायचं आहे आणि जिथं कोन आलेला आहे तिथं सुई खालीच ठेवायची आहे. तर व्यवस्थित गळा शिवून घ्यायचा आहे. अगोदरची जी पोटली बटनची जी शिलाई आलेली आहे त्या शिलाईवर ही शिलाई येऊ द्यायची आहे, म्हणजे आपली शिलाई ही बटनवर जाणार नाही जास्त कपडाही आला तर. बघा, काळजीपूर्वक गळा शिवून घ्यायचा आहे. गळा शिवून झाल्याच्या नंतर गळ्याच्या कडेने कट द्यायचे आहेत. जिथं कोन आलेला आहे तिथंही कट देऊन घ्यायचा आहे. तर पूर्ण गळ्याच्या कडेने मी कट देऊन घेतलेले आहेत गळ्याला. तर बघा, अशा पद्धतीने कट देऊन झाल्याच्या नंतर गळा हा सव्वाशे करून घ्यायचा आहे. बघा, वरचा कॅनव्हास पेपर हा आतल्या बाजूला जाणार आहे. पुन्हा गळ्याच्या कडेने एक टीप मारून घ्यायची आहे बघा बटनच्या साईडने. तर अशा पद्धतीने इथं गळा शिवून तयार होणार आहे. बघा, पोटली बटनच्या साईडने मी एक टीप मारून घेत आहे.
बघा अशी टीप मारून घ्यायची आहे आणि जिथं कोन आलेला आहे तिथं सुई खाली ठेवून गळ्याला वळवून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने शिवलात तर तुमचा गळा कुठेही चुकणार नाही. तर इथं गळ्याच्या कडेने आता लेस लावून घ्यायची आहे. तर मी गोल्डन कलरची लेस लावून घेत आहे. तर बघा किती छान गळा दिसत आहे. प्लीज मैत्रिणींनो, ज्या कोणी मैत्रिणी Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा किती छान गळा इथं तयार झालेला आहे. पोटली बटन ब्लाऊज डिझाईन कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. पंचकोनी गळ्यावर पोटली बटन डिझाईन कशी वाटली ती नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.